फलटण तालुक्यात व शहरात महिलांनी आज नागपंचमीचा सण पारंपरिक उत्साहात आणि श्रद्धेने साजरा केला. फलटण येथील शनिनगर बागेमध्ये महिलांसाठी शनिनगर नागपंचमी उत्सव मंडळ व योद्धा ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी जल्लोष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी शहराच्या विविध भागातून हजारोंच्या संख्येने पारंपरिक वेशभूषा परिधान करीत महिला सहभागी झाल्या होत्या. कार्यक्रमाच्या प्रारंभी सातारा जिल्हा परिषदेच्या ज्येष्ठ सदस्य श्रीमंत सौ शिवांजली राजे नाईक निंबाळकर यांच्या शुभहस्ते नागोबा देवाची आरती करण्यात आली. त्यानंतर त्यांच्या शुभहस्ते लकी ड्रॉ काढण्यात आला व विजेत्या महिला तीन महिलांना आकर्षक अशा पैठणी भेटवस्तूच्या स्वरूपात देण्यात आल्या. यावेळी फलटण नगर परिषदेच्या माजी नगराध्यक्षा सौ नीता नेवसे, फलटण नगर परिषदेच्या माजी नगरसेविका सौ वैशाली चोरमले, सौ सुवर्णाताई खानविलकर, सौ दीपाली निंबाळकर, रंजनाताई कुंभार इत्यादी मान्यवर व महिला या प्रसंगी उपस्थित होत्या. कार्यक्रमास उपस्थित मान्यवरांचे स्वागत फलटण नगर परिषदेच्या माजी नगरसेविका सौ प्रगती कापसे व नगरसेवक किशोरसिंह नाईक निंबाळकर यांनी केले. तर मान्यवरांचा सत्कार सौ राणी बाचकर, पल्लवी धायगुडे, सारिका भोसले, कोमल काटकर व पूनम कदम यांनी केला. या कार्यक्रमांमध्ये महिलांनी पारंपरिक गाणी, फुगड्या आणि झिम्मा हे पारंपरिक खेळ खेळत नागपंचमी सणाचा मनमुरादपणे आनंद लुटून हा उत्सव जल्लोषात साजरा केला. पारंपरिक खेळानंतर या ठिकाणी लावण्यात आलेल्या डीजेच्या तालावर महिलांनी एकच ठेका धरला होता. यावेळी अनेक महिलांशी आमच्या प्रतिनिधीने संवाद साधला असता त्या म्हणाले की नागपंचमी हा सण आमच्यासाठी श्रद्धेचा आणि सांस्कृतिक एकतेचा प्रतीक आहे. या दिवशी शहराच्या विविध भागातील आम्ही महिलांच्या एकत्र येण्याचा आणि एकमेकांशी संवाद साधण्याचा एक आनंदाचा क्षण अनुभवतो. तसेच या निमित्ताने पारंपरिक खेळ देखील खेळतो. या कार्यक्रमाचा मनमुरादपणे आनंद घेत असतो, असे मत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी शहराच्या विविध भागातून जवळपास सात ते आठ हजार महिला उपस्थित होत्या. या महिलांना Govind milk and milk product यांच्या माध्यमातून मसाला दूध बाटल्यांचे वाटप करण्यात येत होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ओंकार गाढवे, वैभव जानकर, जीत पवार, निलेश शिंदे, विकी कवे, वधूत कदम, गणेश धायगुडे, मयूर हिरवळे, शेखर रेळेकर, शुभम देशमाने, निलेश शिंदे, सोन्या कोंजळे, ओंकार दळवी, संतोष कर्वे, दिनेश कर्वे, प्रथमेश आंबेकर, यश धायगुडे, अमन शेख, राज धायगुडे, श्रेयस कदम, सागर पालकर, गणेश बाबर, रोहन जगताप, सिद्धेश सावंत, यश कदम, केदार साळुंखे, नन्या लामते, सोन्या लामते, आकाश कल्याणकर, दत्ता नाईक, रोहन माळवे, आकाश शिंदे, पवन चमचे, भूषण कापसे, आदित्य शिंदे, दुर्गेश शिंदे, अभिषेक निंबाळकर यांनी विशेष परिश्रम घेतले.
ठिकाणी आपण इथे सर्व उपस्थित असल्या माझ्या सर्व महिला भगिनी सर्व अतिशय छान नटून आलेले आहात, सुंदर दिसत आहात.
अशाच रोज आपल्या जीवनात सर्वांनी खुश राहावं की मी आपल्याला सर्वांना शुभेच्छा देते. नागपंचमीच्या दृष्टीने पण आपल्याला शुभेच्छा देते. येणाऱ्या श्रावण सुद्धा आपण सर्वांनी सगळे जे सण आहेत श्रावणातले ते सगळ्यांनी चांगले अनुभवावे हे शुभेच्छा देते. आणि आता मी आपला जास्त वेळ घेत नाही. मला माहिती आहे की तुमच्या या कार्यक्रमात तुम्ही त्या डान्स करायला सगळे आलेले आहेत, गंमत करायला आलेले आहेत, त्याच्यात मी जास्त वेळ आपला घेणार नाही. पटकन ही तीन नावं तिथं मला सगळ्यांनी खूप विनंती केली आहे की मी एक उखाणा घ्यावा. मला आयुष्यात एकच उखाणा येतो, तेवढाच मी घेते, जास्त वेळ घेत नाही. येतोय ना आवाज? East or west, Baba and I are the best.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.